Hello check, hello check, hello hello check. आलेल्या सर्व पाहुण्यांना विनंती आहे, सर्वांनी बसून घ्यायचंय. काही वेळातच आपण कार्यक्रम. काही लोक बाहेर उभे आहेत, त्यांना विनंती आहे की त्यांनी मध्ये येऊन बसायचंय आणि पुढील कार्यक्रम.
ते हे नव्हतं असं.
नमस्कार. तर सगळ्यांनी बघितलंच असेल सकाळच्या सकाळची आमची लगबग होती. तर आज मी तुम्हाला सगळं सेटअप दाखवते. मम्मीची एकसष्टी आहे बघा, आम्ही कसं डेकोरेट केलेलं आहे. तर हे बघा. तर इकडे, अं, हे तुम्ही आता हे चित्र लावलंय, इकडे पूर्ण डेकोरेशन झालेलं आहे. इकडे एक तुला दाखवलेलं आहे, किती छान डेकोरेशन झालंय. इकडे जे प्रोजेक्ट आहे आमचं, तर इथे तुम्ही बघा, ही सगळी तयारी चालू आहे आमची. तिकडे मम्मीचं मोठं बॅनर लागलेलं आहे, सगळे इकडे पाहुणे आलेले आहे. इकडे पण एक स्क्रीन लावलेली मोठी बघा, मम्मीचे फोटो, ते मम्मीचे फोटो शूट झाले ते. आणि अ, भरपूर अ, आमचे नातेवाईक आलेले आहेत. जसे जसे येतील तुम्हाला मी दाखवेल. नेक्स्ट दाखवते. अ, तर अ, तुम्ही माझा लुक बघितला असेल. अ, मी दाखवते एक मिनिट. तनू असं धर, असं धर. तर अ, हा माझा लुक बघा. आज अ, मी तुम्ही बघितली असेल आमची जी लगबग होती, अ, आम्ही पैठण्या घेतल्या होत्या. मी दाखवते दीदीचाही लुक दाखवते. तर हा माझा लुक आहे आणि हा इथे एक छोटस बटवा घेतलेला आहे आणि हे मी आज अशी हेअरस्टाईल केलेली आहे बघा. तर पुढे दाखवते.
ये दादाचा हात पकड. ओके, तू ये दादा, ये दादाचा हात पकड. हॅलो, ये दादाचा हात पकड. पटकन पटकन फास्ट. अजून कोणी न्यू मेंबर्स असतील, लहान मुलं, सगळ्यांनी पुढे यायचं आहे. फास्ट हात पकडायचा आहे सगळ्यांनी. Okay, very good.
खेळायचं की गेम? हॅलो, गेम खेळायचं की नाही? Yes or no? Yes or no? Okay, कोणा सांगितलं? ओके, कोणाकोणाची मम्मी सोबत आली हातावरती करा. Very good. Okay, आता आपण गेम ऍक्टिव्हिटीला सुरुवात करू. ठीक आहे, मी प्रत्येकाला एक एक बलून देणार आहे. काय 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 देणार आहे? बलून. सगळ्यांनी एक एक बलून घ्यायचा आहे आणि तो फुगवायचा आहे. ज्याला फुगवता येत नसेल त्याने आपल्या मम्मीकडून फुगवून आणायचा आहे. ठीक आहे, ओके, सगळ्यांना एक एक बलून मिळणार आहे. आपल्या मम्मीकडून फुगवून आणायचा आहे.
तर इकडे बघा माझ्या सासूबाई आलेल्या आहे, ह्या माझ्या नणंदबाई. तर तर मी आता त्यांना मध्ये घेऊन जाते. तर हे बघा आई, बघा आई किती गोड दिसते बघा. मी नेक्स्ट दाखवते चला.
आई आलेली आहे आणि ताई पण आल्या जळगाववरनं. खूप आनंद झाला. आणि इकडे बघा जीजू, हाय करा. आहा.
इथं आलेला आहे त्या सर्वांचं मी संयोजन समितीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. यामधले नव्याण्णव टक्के लोक आवाज येतोय का? हॉलमध्ये तुम्ही उपस्थित झाले आणि अतिशय भावनापूर्ण असं वातावरण इथं होतं. रेखाताईंच्या सांगायला मला अतिशय अभिमान वाटतो. एवढ्या मोठ्या मंगल कार्यालयामध्ये त्यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांच्या लग्नाला आम्ही कोणी हजर नव्हतो, तुम्ही कोणी नसाल, फक्त लग्न सोहळ्याचा जास्त उत्साह त्यांच्या लेकींचा आणि नातवांचा, जावयाचा या कार्यक्रमाला बघायला मिळाला. मला सांगायला अतिशय आनंद वाटतोय की रेखाताई ठोसरेंचे मागचे पंधरा वर्षाचे वाढदिवस आम्ही रिमांड होम, अंधशाळा अशा वेगवेगळ्या ठिकाणी साजरे केले आणि असं ठरलं की त्यांचा एकशे जो कार्यक्रम आहे तो जोरदार आणि तेवढा दिमाखात झाला पाहिजे. हे जरी सगळं खरं असलं तरी मावशींनी ज्या संघर्षामधनं आपल्या आयुष्याची वाटचाल केलेली ती मोठी कष्टदायक आहे आणि त्या सगळ्यांच्या त्यांच्या ज्या आठवणी आहे, त्यांच्या आयुष्यातले जे काही कटू प्रसंग आहे ते त्यांनी या पुस्तकामध्ये नमूद केलेले. तसं पुस्तक धरलं असतं तर पाचशे सहाशे पानात झालं असतं, परंतु त्यांच्या आयुष्यात ज्या काही घटना अशा घडल्या की ज्याच्यामुळे त्यांच्या आयुष्याला वळण लागलं ते त्या पुस्तकामध्ये नमूद केलेले. तर मला सांगायला अतिशय आनंद वाटतोय आजच्या रेखाताई ठोसरेंच्या एकसष्टाव्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त या स्टेजवरती जे मान्यवर इथं आलेले त्यांची ओळख करून देणं मी माझं कर्तव्य समजतो. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान ज्यांनी स्वीकारले ते सन्माननीय माने साहेब हे समाज कल्याण विभागाच्या महाराष्ट्र राज्याचे संचालक होते आणि इथं पंचवटी माध्यमिक विद्यालय ही जी एक मोठी शाळा आहे त्याचे जे जनता सेवा मंडळ आहे त्याचे देखील ते अध्यक्ष आहेत. त्यानंतर त्यांच्या रेखाताईंच्या उजव्या बाजूला ज्या बसले त्या सन्माननीय वैशालीताई भोसले या स्वतः नाशिक महानगरपालिकेच्या सभापती आणि आमच्या सगळ्या कार्यक्रमाला त्या आवर्जून उपस्थित राहतात. त्यांना आज लग्नाची प्रचंड मोठी तीथ असल्यामुळे मी त्यांना विनंती केली की पुस्तक प्रकाशनाचं काम करा, नंतर तुम्ही जा. त्यानंतर माने साहेबांच्या डाव्या बाजूला गुलामभाई शेख हे नाशिक महानगरपालिकेचे उपमहा माजी उपमहापौर ते देखील या कार्यक्रमाला आले. त्या सर्वांचं मी तुमच्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक सादर मनपूर्वक स्वागत करतो आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आज जरी रेखाताई एका चांगल्या स्टेजला पोहोचलेल्या असल्या तरी त्यांची समाजाची जी नाळ आहे ती तुटलेली नाहीये. त्यांनी प्रत्येक वाढदिवस रिमांड होमला घेतला. याला मुख्य कारण असं होतं की आपण समाजाचे काही देणं लागतो या उदात्त भावनेमधनं त्यांनी आतापर्यंत आपल्या वाढदिवसाला त्या मुलांना जेवण देणं, वस्तू देणं, ड्रेस देणं असं सगळे काही कार्यक्रम आपण पार पाडलेले. जेव्हा हा कार्यक्रम आपण इथं आखत होतो त्या मागच्या आठ दहा दिवसामध्ये नाशिकमध्ये प्रचंड पाऊस होता आणि मी मावशींना असं म्हटलो की हा पाऊस थांबला नाही तर आपण एवढी तयारी करतोय काय होईल. तेव्हा मला ठोसरे मावशी असं म्हटले की आपल्या आयुष्यात आपण काय कोणाचं वाईट केलेलं नाही, पाऊस थांबून जाईल. आणि खरंच कालपासून पाऊस थांबला. तर अशा एक मोकळ्या मनाच्या मावशीच्या वाढदिवसाला तुम्ही मी इथं उपस्थित झालेले आहे. परंतु या समाजाचं आपण काय देणं लागतो या उदात्त भावनेमधनं या वाढदिवसाचा आनंद घेण्यापूर्वी मी तुम्हाला सगळ्यांना एक छोटीशी विनंती करणार आहे.
म्हणजे खरोखर मनामध्ये जे होतं ते या पुस्तकात उतरलेलं आहे की कसं वाढवलं, काय केलं. आणि आज सुद्धा मुली ज्या खूप शिक्षित असतात, उच्च शिक्षित असतात, श्रीमंत आईबापांच्या मुली असतात, पण आजचं जिवंत उदाहरण म्हणजे वैष्णवीचं जे सगळ्यांच्या समोर आहे. जर एक अशिक्षित बाई आपल्या तीन मुलांना वाढवू शकते तर एका मुलाला वाढवणं तिला काय कठीण होतं, कशासाठी तो विचार करायचा, आत्महत्या करायची. तर याच्यातून सगळ्या मुलींनी, स्त्रियांनी ही प्रेरणा घेण्याची गरज आहे. कितीही वाईट परिस्थिती आली तरी न डगमगता खंबीर राहून आपलं स्वतःचं जीवन आणि आपल्याबरोबर जे आपल्यावर अवलंबून आपली मुलं आहेत, ज्यांना आपण जन्म दिला, या जगामध्ये आणलं आहे, त्यांच्यासाठी जगून त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं हे जसं प्रत्येक आईचं कर्तव्य आहे ते त्यांनी केलं आहे. हे सगळ्यांनी प्रेरणा घेण्यासारखं आहे. आणि ज्या वेळेस हा कर्तव्यपूर्तीचा आनंद सगळ्यांना मिळतो त्यावेळेस शेवटचं जे पृष्ठ आहे त्यांच्या पुस्तकाचं, त्याच्यावर त्यांच्या दोघी मुली, मुलगा, त्या स्वतः, आणि तिथे लिहिलेलं आहे की कर्तव्यपूर्तीचा आनंद आले विसाव्याचा क्षण, आणि आता सर्वत्र काय आहे, फक्त आनंदी आनंद. आज या म्हणजे या हा जो क्षण त्यांच्या आयुष्यात सहजासहजी आलेला नाहीये. जेव्हा हे पुस्तक तुम्ही वाचाल त्यावेळेस तुमच्या ते नक्कीच लक्षामध्ये येईल. आणि अशा या रेखाताईंना निरामय निरोगी आयुष्य देव देव. आज आपण त्यांच्या एकसष्टीला जमलो आहोत, असंच आपण त्यांच्या पंच्याहत्तरीला जमूया अशी मी आशा करते. ह्याच माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. त्या मला मोठ्या बहिणीसारखं मानतात, म्हणून लहान बहिणीला माझे तेच आशीर्वाद पण आहेत. आणि सगळ्यांना पुस्तक मिळणारच आहे, पुस्तक नक्की वाचा. तुम्ही वाचल्यानंतर तुमच्या आजूबाजूला सुद्धा वाचायला द्या. आणि सगळ्यांनी ही जी प्रेरणा आहे जर समाजामध्ये पोहोचवली तर आज सुद्धा त्याची गरज आहे. रेखाताईंनी ज्या वेळेस म्हणजे सोडलं त्यांचं घरदार, सुखी संसार नव्हताच, पण त्या झुकल्या नाही, तर ही गरज आज सुद्धा, ती मुलगी कितीही शिकलेली असो, doctor, engineer, M B A, तिला सुद्धा ह्या विचारांची आज गरज आहे, हे महत्वाचं आहे. आणि एवढंच सांगून मी पुन्हा एकदा त्यांना खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा देते आहे. मुलांनी सुद्धा त्यांचे हे कष्ट जे आहेत ते जाणले आहेत. आणि आजचा हा सुंदर भावपूर्ण समारंभ भावबंधन कार्यालयामध्ये लॉनवर होतो आहे. खरंच खूप खूप सगळ्यांना मुलांचंही कौतुक, मुलं, जावई, नातू सगळेच, आणि त्यांचं पण कौतुक. आणि एवढं बोलून पुन्हा एकदा शुभेच्छांबरोबर मी माझे दोन शब्द संपवते.
त्या आनंद अश्रू आहे, कारण असं म्हणतात की यशस्वी होणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या मागं एका पुरुषाचे आशीर्वाद किंवा खंबीर साथ असते. रेखाताईंच्या बाबतीत तसं झालेलं नाही. त्यांनी जेव्हा संघर्षात आयुष्याला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या दोन्ही मुली या अतिशय खंबीरपणे त्यांच्याबरोबर राहिलेल्या आहेत. त्यांनी रेखाताईंच्या मैत्रिणीची भूमिका, सल्लागाराची भूमिका आणि संघर्षात साथ देण्याची भूमिका पार पाडली. आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाला नाशिक महानगरपालिकेचे उपमहापौर सन्माननीय गुलामभाई शेख इथं आले. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्या. सन्माननीय गुलामभाई शेख.
सन्माननीय माने साहेब, वैशालीताई, रेखाताई, मंचवर उपस्थित असलेले आणि उपस्थित बंधू भगिनी, ताई तुम्ही खरंच भाग्यवान आहे की तुम्ही तुमची एकसष्टवी ह्या वयामध्ये लोक सगळ्यांची इच्छा असते आणि जे सन्मान आपण आपल्या मुलांना ज्या परिस्थितीत मुलाबाळांना मुलींना मोठं केलं आणि जे कष्ट घेतले, आज ठीक आहे, परंतु काही वर्षापूर्वी.
आणि बोलणं कमी ठेवलं आणि काम जास्त केलं, त्यामुळं आज हा सुवर्ण क्षण इथं आलेला आहे. या कार्यक्रमाला तुम्ही सर्व लोक इथं आलेले, तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक एकदा स्वागत करतो आणि तुम्हाला जे मी
छान अशी जर्नी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यांचे त्यांची जर्नी आपण तुमच्या या स्क्रीनवरती चालू करणार आहोत. स्टेप बाय स्टेप मी त्यांचा रोल प्ले करणार आहे, त्यामुळे मी त्यांची लँग्वेज मी ते वापरणार आहे. लक्ष द्या. माझी बहीण, भाऊ आणि मी आम्ही यात्रेमध्ये फिरण्यासाठी गेलो होतो. तिथे मला माझ्या आईने जवळ घेऊन हा फोटो काढलेला आहे. नेक्स्ट. या फोटोमध्ये मी दहा वर्षाचे आहे. मी तेव्हा पाचवीला होते. माझ्या बहिणीचं लग्न झालेलं. त्यात माझी दाजी दाजी आहे, माझी बहीण आहे, माझ्या बहिणीचे ननद आहे आणि मी आहे. श्री सावंत सुपडू ठोसरे यांच्याशी माझा विवाह एक पाच एकोणावीसशे त्र्याऐंशी ला संपन्न झाला. तर तुम्हाला वाटत असेल या फोटोमध्ये कोण आहे, तर मी एकोणावीसशे एकोणनव्वद ला नाशिकमध्ये आले, माझ्या मुलांना घेऊन त्यांच्यासोबत फोटो काढला. तेव्हाची माझी परिस्थिती अशी होती. तर बघा, ही माझी सासू सासरे आहेत, ते पण हातावरची लोक लोक होते, शेतात वगैरे काम करायचे. मी पण शेतात जायची आणि त्यावेळेस काय अशी फोटो वगैरे नव्हती जास्त, काय काय काढत, पण हा एक फोटो मला सापडला तर मी तुम्हाला हा दाखवला.
मी आल्यानंतर माझी परिस्थिती खूपच नाजूक होती. मग मी काय काम करायचं म्हणून मी कंपनीमध्ये सातपूरला इंडियन टोल्समध्ये सातपूरला आठशे रुपये महिन्याने मी सर्व्हिस केली. तिथे माझा निशाचा बर्थडे बर्थडे ती सात वर्षाची होती. परिस्थिती सुधारली, मी गाडी घेतली माझ्या हिमतीवरती आणि मी ती शिकली, पण मी त्यासाठी क्लास लावला होता. मुली मोठ्या होत गेल्या. ही सर्व माझी मोठी मुलगी, ही सर्वात माझी मोठी मुलगी मनीषाचा विवाह झाला. हे माझे हे मोठे जावाई आणि मोठी मुलगी. तर हा तिचा परिवार आहे. मोठ्या मुलीचा मोठ्या मुलीचा दोन मुलं, तिचे मिस्टर आणि ती. हा माझा मुलगा मनोज आणि त्याची फॅमिली. माझे हे लहान जावाई आणि लहान मुलगी. हा निशा आणि निशाचा मुलगा. हे माझे तीन नातू. ही माझी निशा व तिचा परिवार. हे माझे हे माझे दोन नाती. हा माझा परिवार आणि मी. क्या बात है. Thank you so much guys, come on.
Thank you so much, thank you. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, जोरात टाळ्या वाजवायच्या. एक छान रिमोट.
शरधन्धं बद्धपद्मासनस्थं पीतं.